नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे दीप्स फॅक्ट या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे.
parle gने 25 वर्षात का नाही वाढवली आपल्या प्रोडक्टची किंमत? aeroplane मधील toilet कुठे जाते? QR कोडवर हे तीन स्क्वेअर का असतात? बँकमध्ये लंच टाईम का नसतो? फोनचा cover पिवळा का होतो? असेच मजेदार नवनवीन फॅक्ट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, parle gने 25 वर्षात का नाही वाढवली आपल्या प्रोडक्टची किंमत? जगातील सर्वात जास्त विकला जाणारा बिस्किट parle g आहे आणि तरी पण मागील 25 वर्षामध्ये याची किंमत वाढवली नाही. कारण एक वेळ parle gने आपल्या बिस्किट पॅकेटची किंमत वाढवली ती 50 पैशाने. त्यामुळे parle gच्या बिस्किट विक्रीमध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली होती. जसे लोक पेट्रोल वाढ झाली की विरोध करतात, तसा विरोध लाखो लोकांनी parle gची किंमत वाढवल्यावर केला होता. नंबर 2, फोनचा cover पिवळा का होतो? मित्रांनो, जेव्हा cover पिवळा होतो तर लोक विचार करतात की मोबाईलचा cover खराब झाला आहे, पण असे नसते. जे ट्रान्सपरंट cover असतात ते सिलिकॉनचे बनवलेले असतात. सिलिकॉन हा असा पॉलिमर आहे की तो खूप जास्त स्वस्त आणि लवचिक असतो. या पॉलिमरची प्रॉपर्टी अशी असते की वातावरणामध्ये असणारी हीट आणि लाईट यामुळे मोबाईलचा cover पिवळा होतो. नंबर 3, QR कोडवर हे तीन स्क्वेअर का असतात? अगोदर ब्लॉक आणि सर्कल कोड होते. याची सर्वात मोठी समस्या ही होती की जर आपण एक साथ जास्त कोड स्कॅन केले तर ते होऊ शकत नव्हते आणि थोडा पण खराब असेल तर कोड स्कॅन होत नव्हते. म्हणून 1994 मध्ये QR कोडचा आविष्कार झाला. त्यामध्ये तीन स्क्वेअर आहेत जे याला खूप जास्त फास्ट आणि सुरक्षित करतात. यामध्ये एक चौथा स्क्वेअर सुद्धा आहे. तो हे सांगतो की QR code सरळ ठेवा किंवा उलटा ठेवा, काहीही फरक पडत नाही. नंबर 4, aeroplane मधील toilet कुठे जाते? काही लोकांना असे वाटत असेल की प्लेनमधून पण ट्रेन सारखी toilet खाली पडत असेल, पण असे काही होत नाही. विमानामध्ये toilet साठी एक वेगळी जागा असते जी 1000 गॅलन एवढी असते आणि एक माणसाला भरण्यासाठी 40 वर्षे लागतील. पण विमान खाली उतरल्यावर साफ केली जाते आणि आठवड्यातून 2 वेळा ही चांगल्या प्रकारे पाण्याने स्वच्छ केली जाते. नंबर 5, बँकमध्ये लंच टाईम का नसतो? रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार Bank अधिकारी आणि कामगार यांना सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सेवा देणे बंधनकारक आहे. जेवण करण्यासाठी अधिकारी आपल्या जागेवर दुसरा अधिकारी ठेवू शकतात. जेवणाची वेळ सांगून कॅश काउंटर बंद करू शकत नाहीत. ग्राहकांना सेवा देण्यासाठी काउंटरवर नेहमी कोणी ना कोणी उपलब्ध पाहिजे.